दर्शक हो आता पाहणार आहोत एक विशेष बातमी राज्यात विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे यामध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान अवताडे यांनी चंद्रभागा नदीमधील दूषित पाण्याबाबत तसंच पंढरपूर आणि मंगळवेढा शहरातील विविध समस्यांकडे सभागृहाचं लक्ष वेधून घेत भूमिगत गटारीसाठी तसंच आषाढी कार्तिक यात्रेसाठी येणारा शासनाचा निधी लवकरात लवकर येऊन पावसाळ्यापूर्वी कामं पूर्ण करून घेण्याची मागणी केली आहे जेव्हा नव्हते चराचरं तेव्हा होते पंढरपूर जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होते चंद्रभागा अशी ख्याती असलेल्या पंढरपूरला आपण दक्षिण काशी म्हणून संबोधतो मात्र दूषित पाण्यामुळे येणाऱ्या लाखो भाविकांचा आणि सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय चंद्रभागेवरून पंढरपूर मंगळवेढा सांगोला आणि सोलापूर शहराला पाणी पुरवठा केला जातोय मात्र दूषित पाण्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय चंद्रभागा नदीमध्ये केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या मार्गदर्शक तत्वानुसार बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांडनुसार प्रदूषित नद्यांची वर्गवारी केली जाते यामध्ये अतिप्रदूषित म्हणून चंद्रभागेचा समावेश आहे या प्रदूषणाबाबत सरकार काय भूमिका घेणार नमामी चंद्रभागेवर कार्य अहवाल कधी अंमलात आणणार याबाबत आमदार समाधान अवताडे यांनी प्रश्न विचारले विषय भाजप मतदारसंघातला पंढरपूर शहरामधला अध्यक्ष महोदय दक्षिणची काशी म्हणून पंढरपूरला आज आपण संबोधलं जातोय तर अध्यक्ष महोदय आज या चंद्रभागेवरून त्या ठिकाणी पंढरपूर तालुका असेल मंगळडा तालुका असेल सांगोल तालुका असेल सोलापूर शहर असेल या ठिकाणी प्रत्येक या पिण्याच्या पाण्यासाठी प्रादेशिक योजना या प्रमुख शहराच्या आणि तालुक्यातील बऱ्याचशा गावांच्या या, या नदीवरती या योजना बऱ्याचशा आहेत आणि अध्यक्ष महोदय ह्या योजना अशा आत्तापर्यंत म्हणजे अध्यक्ष महोदय लाखो भाविक पंढरपूरमध्ये येतात आणि लाखो भाविक विचारतो विचारतो एक लाख महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय लाखो भाविक या निमित्तानं येतात अध्यक्ष महोदय या सगळ्या तालुक्यांचा आणि सोलापूर शहराचा सुद्धा सगळ्या नागरिकांच्या आरोग्याचा धोका द... आरोग्याच्या धोक्याची घंटा वाजण्याचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष <şimISji> महोदय <hideshi> चंद्रभागा नदी अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हो अध्यक्ष महोदय चंद्रभागा नदीमध्ये केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या मार्गदर्शक तत्वानुसार बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड नुसार, नुसार प्रदूषित नद्यांची वर्गवारी केली जाते प्रदूषित म्हणून नद्यांची वर्गवारी चंद्रभागेच्या नदीचा समावेश देशामध्ये अध्यक्ष महोदय प्रश्न आहे की या प्रदूषणावरती सरकार ठामपणे कुठला निर्णय घेतील आणि नमामी चंद्रभागेमध्ये अध्यक्ष महोदय नमामी चंद्रभागेमध्ये हो जे कार्य अहवाल दिला होता ते कागदावरतीच राहिलेला आहे तो कधी त्या ठिकाणी अंमलात आणला जाईल या प्रश्नांना उत्तर देताना पंकजा मुंडे म्हणाल्या संपदा, उठा, नगर विकास, या अधिवेशन संपल्यानंतर पंढरपूरला जाऊन जलसंपदा पाणीपुरवठा नगरविकास या संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सोबत घेऊन चंद्रभागेला भेट देणार असून नमामी चंद्रभागेचा आढावा घेऊन ऑडिट करणार असल्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं पंढरपूरच्या सर्व प्रश्नांकडे शासन सकारात्मक दृष्टिकोन ठेवून बघत असल्याचं यावेळी दिसून आलं अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्यांनी जो विषय दोन विभागांचा विषय येतो एक म्हणजे पाणी पुरवठा विभाग जलसंपदा विभाग आणि नगरविकास विभाग तर मी स्वतः कारण मी सुद्धा या महाराष्ट्रातली विठ्ठलाची भक्त आहे चंद्रभागेच्या पावित्र्याविषयी मला त्याची पूर्ण जाणीव आहे मी अधिवेशन झाल्यानंतर लवकरात लवकर स्वतः पंढरपूरला भेट देणार आहे तिथे जाऊन साईटवर नमामी चंद्रभागेचा पूर्ण रिव्ह्यू घेणार आहे त्याचं ऑडिट करणार आहे संबंधित विभागांना जे पाणी पुरवठा विभाग आहे जलसंपदा विभाग आहे आणि नगर विकास विभाग आहे यांना सुद्धा त्याच्यामध्ये त्यांच्या या अधिकाऱ्यांना बोलवणार आहे हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरच काही